की सर्व आजाराचं निमंत्रण ॲसिडिटी आहे. खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचलं नाही तर तुम्हाला बरेचसे त्रास होतात. ॲसिडिटीमुळे ढेकर येणं किंवा पोट फुगणं, छातीमध्ये जळजळणं, डोकं दुखणं, ॲसिडिटीमुळे पोट साफ होत नाही, ॲसिडिटीमुळे बीपीचे त्रास होतात, ॲसिडिटीमुळे मूळव्याधाचे त्रास होतात, ॲसिडिटीमुळे तुमचे गुडघे पण दुखतात. आता हा एवढा मोठा त्रास आहे, आपण काही घरगुती उपचार करतो का? काही करतो? नाही करत. आपण काय करतो, डॉक्टरच्याकडे जातो, जेलोसिल, रॅन्टॅक, कुणी वगैरे गोळ्या घेतो, काही जण ओमिओ, इनो ओमी वगैरे घेतात. त्याने काय होतं, ॲसिडिटी तात्पुरती दाबली जाते, कालांतराने तुम्हाला पुन्हा त्रास होतो. जर या गोळ्यांचं अतिसेवन करताय तर आतड्यांना सूज येते, म्हणजे काय, अल्सर सारखे आजार होतात. आता ते न करता आपल्याला घरगुती उपचार काय करायचे? प्रत्येकाला आवळा माहिती आहे. आवळ्याचे बघा दोन प्रकार आहेत, एक छोटा आवळा, दुसरा मोठा आवळा. बाजारातनं मोठा आवळा घेऊन या. रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये ना शहाजिरं भिजत ठेवा. तुम्हाला शहाजिरं माहिती आहे ना?
हो.
एक चमच शहाजिरं एक ग्लास पाण्यामध्ये, म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रभर तुम्हाला भिजत ठेवायचं. सकाळी उठलात काही न खाता जेवढा तुम्हाला आवळा चघळून खाता येईल तेवढा चघळून खा. पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटानंतर शहाजिऱ्याचं पाणी प्या. शहाजिरं खाऊ नका, फक्त पाणी प्यायचं. बघा एकवीस दिवस जर आपण याचा व्यवस्थित कोर्स करताय, ॲसिडिटी सारखा किती जुना आजार असू द्या, जे काही तुम्हाला आंबट करपट वगैरे ढेकर येतात किंवा पोट फुगतं, छातीमध्ये जळजळतं, मळमळतं या डोकं दुखतं, हे सर्व प्रकार एका आवळ्यामार्फत आणि शहाजिऱ्यामार्फत घरच्या घरी तुम्ही आजार तुमचे बरे करू शकता. आता बघा, तसंच काही लहान मुलं ही जेवत नाही, त्यांची भूक वाढवण्यासाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी, हाडं मजबूत करण्यासाठी त्या आवळ्याचा वापर करा. कारण आवळ्यामध्ये ना सी विटामिन्स मोठ्या प्रमाणात आहे. आवळा हा पाचक आहे, लहान मुलांची पचनक्रिया सुधारते, बुद्धिमत्ता वाढते, हाडं बळकट होतात. शहाजिऱ्याने काय होतं, पोट साफ ठेवलं जातं, शरीरातली जी काही गरमी आहे ही बाहेर काढली जाते आणि खाल्लेलं अन्न पचवण्याची क्रिया अतिशय चांगली केली जाते. इथपर्यंत समजलं? पुढचा आजार सांगतो, बाराही महिने होणारा त्रास, तो म्हणजे कुठला बघा, सर्दी.